नमस्कार, मी Dr.Shruti Thite. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मधुमेहासाठी उपयुक्त अशा औषधी द्रव्यांबद्दल बघणार आहोत. याचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये जरूर समावेश करावा. याने फायदा काय होणार आहे, तर तुमची जी ब्लड शुगर लेवल आहे तर ती नॅचरली कमी होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचसोबत जर कोलेस्टेरॉल, फॅटी लिव्हर किंवा वेट गेन म्हणजे वजन वाढण्याची जर टेंडन्सी असेल तर त्यावरही हे अत्यंत गुणकारी औषधी द्रव्य आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये या औषधी द्रव्यांबद्दल तुम्हाला माहिती तर मिळेलच, परंतु यांचं सेवन कसं करावं किंवा यांची योग्य मात्रा काय याचं देखील तुम्हाला नॉलेज होईल. त्यामुळे याचा संपूर्ण फायदा तुम्हाला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मधुमेहासाठी अत्यंत गुणकारी असं पहिलं औषधी द्रव्य म्हणजे पनीर फूल. आता आयुर्वेदातील ग्रंथांमध्ये पनीर फूल या नावाने कुठेही वनस्पतीचं वर्णन नाही, परंतु या वनस्पतीला ऋष्यगंधा असं म्हटलं जातं. हिचं लॅटिन नेम विथानिया कोॲग्युलन्स असं आहे. आता आयुर्वेदामध्ये आणखीन एका वनस्पतीचं वर्णन आहे, ते म्हणजे अश्वगंधा. हिचं लॅटिन नेम विथानिया सोमनिफेरा असं आहे. त्यामुळे ऋष्यगंधा आणि अश्वगंधा या दोन्ही वनस्पती एकाच फॅमिलीतल्या आहेत, त्या म्हणजे सोलॅनेसी. आता या दोन्ही वनस्पती बृहण करणाऱ्या आहेत, म्हणजेच शरीराला बल देणाऱ्या आहेत, स्ट्रेंथ देणाऱ्या आहेत. पनीर फूल हे युरिन फ्लो वाढवतं. आता डायबिटीसच्या रुग्णांमध्ये जनरली युरिन रिलेटेड प्रॉब्लेम दिसून येतात, त्यावर पनीर फूल अत्यंत गुणकारी आहे. टाईप 2 डायबिटीजमध्ये देखील पनीर फूल अत्यंत गुणकारी आहे. यावर क्लिनिकल रिसर्चेस झालेले आहेत आणि त्याच्यावर चांगले रिझल्ट्स पण आलेले आहेत. चला बघूया याचं सेवन कसं करायचं. आता 10 ते 15 पनीर फूल रात्री भिजवत ठेवायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर हे पाणी गाळून तुम्ही याचं सेवन करायचं आहे. हे उपाशी पोटी सेवन करायचं आहे आणि याच्यानंतर 1 तास काहीही सेवन करायचं नाही, जेणेकरून याचा संपूर्ण फायदा तुम्हाला मिळेल. दुसरी पद्धत म्हणजे पनीर फूल चूर्ण अर्धा चमचा पाण्यामध्ये एकत्र करून याचं तुम्ही सेवन करू शकता. काही लोकांना याची चव फारशी चांगली लागत नाही, त्यामुळे तुम्ही कमी मात्रेमधून सुरुवात करून हळूहळू याची मात्रा वाढवू शकता. आता 1 महिन्यानंतर तुम्ही तुमची जर ब्लड शुगर लेवल चेक केली तर ती कमी झालेली नक्कीच दिसून येईल. हे कमीत कमी 3 महिने सेवन करायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी गॅप ठेवून परत तुम्ही याचं सेवन करू शकता.
मधुमेहासाठी दुसरी कॉम्बिनेशन किंवा दुसरं औषधी द्रव्य म्हणजे दालचिनी आणि मेथीचे दाणे, म्हणजे सिनेमन आणि फेनुग्रिक सीड्स. आता याचा आयुर्वेदिक गुणधर्म किंवा आयुर्वेदिक फायदे काय आहेत, तर हे दोन्हीही औषधी द्रव्य दीपन पाचन करणारी आहेत, म्हणजे भूक लागण्यासाठी मदत करणारी आहेत आणि खाल्लेल्या आहाराचं व्यवस्थित पचन करण्यासाठी किंवा इनडायजेशन असेल, ब्लोटिंग असेल तर ते नॅचरली कमी करण्यासाठी मदत करतात. मेटाबॉलिझम चांगला करतं, शरीराला स्ट्रेंथ देतं. त्याचप्रमाणे फॅटी लिव्हर, कोलेस्टेरॉल, वजन वाढत असेल तर त्यावर देखील अत्यंत गुणकारी आहे आणि एकंदरीतच डायबिटीज कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी अत्यंत गुणकारी आहेत. चला बघूया की याचं सेवन कसं करायचं. तर त्याच्यासाठी अर्धा ते 1 चमचा मेथीचे दाणे रात्री पाण्यामध्ये भिजवायचे आहेत. त्याच्यातच छोटासा दालचिनीचा तुकडा देखील पाण्यात भिजवून ठेवायचा आहे. सकाळी उठल्यानंतर हे पाणी गाळून तुम्ही याचं सेवन करू शकता किंवा हे पाणी उकळून गाळून तुम्ही याचं सेवन करू शकता. 10 ते 15 दिवस तुम्ही याचं नक्कीच सेवन करू शकता. त्यानंतर थोडीशी गॅप देऊन पुन्हा तुम्ही याचं सेवन करू शकता. आता इथे एक काळजी काय घ्यायची आहे, तर ही दोन्हीही औषधी द्रव्य उष्ण आहेत, म्हणजे यांचा स्वभाव जो आहे तर तो गरम आहे. त्यामुळे शरीरातील वात आणि कफ हे कमी करतात, परंतु पित्त वाढवतात. त्यामुळे ज्या लोकांना पित्ताचे त्रास आहेत किंवा उष्णतेचे विकार आहेत, जळजळणे, मळमळणे यांसारखी जर लक्षणे असतील तर अशा व्यक्तींनी मात्रेत घ्यावे किंवा अवॉइड करणं गरजेचं आहे. उन्हाळ्याच्या दिवसात देखील तुम्ही याचं सेवन करू शकत नाही, मात्र थंडीच्या दिवसांमध्ये किंवा पावसाळ्यात नक्कीच याचं सेवन करायचं. दुसरं औषधी द्रव्य म्हणजे जव आणि सातू. मधुमेही रुग्णांनी आपल्या आहारामध्ये जवाचं सेवन नक्की करावं. जवाला संस्कृतमध्ये यव म्हटलेलं आहे. आयुर्वेदातील चरक संहितेत याबद्दल असं वर्णन आलं आहे की यवप्रधानस्तु भवेत प्रमेही, म्हणजे मधुमेही रुग्णांनी प्रामुख्याने आपल्या आहारात यवाचं सेवन करावं. आता जव हे लेखन करणारं आहे, म्हणजेच शरीरातील जो मेद धातू वाढलेला आहे तर तो कमी करण्यासाठी मदत करतं. डायबेटीज याला लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हटलेलं आहे. त्यामुळे डायबेटीज बरोबर कोलेस्टेरॉल, फॅटी लिव्हर किंवा वजन वाढणे यांसारखी देखील लक्षणे दिसू शकतात. त्यामुळे जव हे शरीरात लेखन करून मेद धातू कमी करतं, जे फॅट डिपॉझिशन झालेलं आहे तर ते कमी करण्यासाठी मदत करतं. फॅटी लिव्हर, कोलेस्टेरॉल असेल तर ते कमी करण्यासाठी मदत करतं. शरीरामध्ये जाठराग्नी वाढवतं, डायजेशनसाठी खूप छान मदत करतं. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी देखील हे औषधी द्रव्य योग्य आहे.
आता याचं सेवन कसं करायचं आहे तर तुम्ही जवाचं पीठ तयार करून त्याची भाकरी करू शकता, पराठा करू शकता किंवा याचा उपमा तयार करून त्याचं सेवन करू शकता. जवामध्ये फायबर कंटेंट भरपूर आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्कीच याचा समावेश करावा. त्याचप्रमाणे याचं सातू तयार करून, म्हणजे याचं जव थोडेसे भाजून याचं पीठ तयार करून त्याचा सातू तयार करून तुम्ही याचं सेवन करू शकता. त्याकरिता 2 ते 3 चमचे सातूचं पीठ पाण्यामध्ये मिसळायचं आहे, त्याच्यात थोडंसं सैंधव मीठ टाकायचं आहे, त्याच्यामध्ये भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून हे एकत्र करून तुम्ही याचं सेवन करू शकता. तुम्ही नाश्त्याला किंवा दुपारच्या जेवणामध्ये याचा समावेश करू शकता. आता हे शरीराला थंडावा देतं, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये देखील तुम्ही याचं सेवन नक्कीच करू शकता. आता इथे एक काळजी काय घ्यायची आहे तर जव हे लेखन करणारे म्हणजे वजन कमी करण्यासाठी मदत करतं. ज्या मधुमेही रुग्णांचं वजन कमी होत आहे अशा रुग्णांनी जवाच्या सातूच्या ऐवजी चण्याच्या सातूचा वापर आपल्या आहारात करावा, कारण जव हे वजन कमी करण्यासाठी मदत करतं, त्यामुळे याचा समावेश अशा रुग्णांनी आपल्या आहारात करू नये. त्यानंतरचं औषधी द्रव्य म्हणजे कोळीथ डाळ. कोळीथ डाळ ही हाय प्रोटीन डाळ आहे, त्यामुळे मधुमेही रुग्ण आपल्या आहारात हिचा समावेश नक्कीच करू शकतात. ही डाळ पचण्यास हलकी आहे, लेखन करणारी आहे, वजन वाढणे, फॅटी लिव्हर किंवा कोलेस्टेरॉल यामध्ये अत्यंत गुणकारी आहे. त्याचप्रमाणे ही शरीराला थकवा कमी करणारी आहे, शरीराला स्ट्रेंथ देणारी आहे, जाठराग्नी वाढवणारी आहे, अन्नाचं व्यवस्थित पचन करण्यासाठी मदत करते आणि एकंदरीतच मधुमेह कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी मदत करते. आता हिचं सेवन कसं करायचं आहे तर तुम्ही याचं सूप तयार करून घेऊ शकता. म्हणजे 15 ते 20 ग्रॅम ही डाळ तुम्ही अर्धा लिटर पाण्यामध्ये उकळवायची. आता हे पाणी कुठपर्यंत उकळवायचं आहे तर त्याचा अर्धा भाग राहत नाही, म्हणजे अर्धा लिटरचा अर्धा भाग म्हणजे 250 ml राहत नाही तोपर्यंत हे उकळवायचं आहे. आणि अर्धा वाटी तुम्ही दिवसातून 2 वेळा याचं नक्कीच सेवन करू शकता. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे ही डाळ थोडीशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे भाजल्याने त्याच्यावर अग्निसंस्कार होतात आणि डाळी ह्या पचण्यास हलक्या होतात. ज्यावेळी तुम्ही ही डाळ खाणार आहात त्याच्या आधी 4 ते 5 तास ही भिजवत ठेवायची आहे आणि त्यानंतर याला तेलाची किंवा तुपाची फोडणी देऊन व्यवस्थित शिजवून मग हिचं सेवन तुम्ही करू शकता. आता ही डाळ सेवन करताना काय काळजी घ्यायची आहे की ज्यांना पित्तविकार आहेत किंवा ब्लिडिंग डिसऑर्डर्स आहेत तर अशा लोकांनी ही डाळ सेवन करू नये, कारण ही रक्तपित्त प्रकोपक आहे, त्यामुळे अशा लोकांनी ही डाळ सेवन करू नये आणि इतरही लोकांनी या डाळीचं सेवन क्वचितच करावं, म्हणजे आठवड्यातून 1 ते 2 वेळाच या डाळीचं तुम्ही सेवन करू शकता.
त्यामुळे तुमचा डायबिटीज कंट्रोल राहण्यासाठी मदत नक्कीच होईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की मधुमेह कंट्रोल करण्यासाठी कोणती औषधी द्रव्य उपयुक्त आहेत आणि तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये याचा समावेश नक्कीच करू शकता. हा व्हिडिओ माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा की ज्यांना पण या औषधी द्रव्यांबद्दल माहिती समजेल. तुमच्या काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.